नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे ओंकारेश्वरला. तर ऑन the way आहे मित्रांनो, हे क्लोजर बघू शकता तुम्ही. आणि मधात थोडासा ब्रेक घेतला होता, थांबलो होतो पाच दहा मिनटासाठी. आणि चला मित्रांनो, दाखवतो तुम्हाला समोर. तर मित्रांनो, आपण पोहोचलो आहे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग, त्याचं नाव आहे ओंकारेश्वर.
omkareshwar.
तर मित्रांनो बघा, दाखवतो ओंकारेश्वर खूप प्रसिद्ध ठिकाण आहे मित्रांनो आणि बघण्यासारखं पण खूप आहे इथे. तर चला दाखवतो तुम्हाला. आपण चाललो आहे सध्या नर्मदा नदीवर.
पचास में पचास में सवारी बोल रही, पचास में पचास में सवारी.
खूप मोठी नदी आहे मित्रांनो. डाव्या साईडला जी लागते ती कावेरी नदी, उजव्या साईडला जी लागते ती नर्मदा नदी. बोटिंगची पण खूप मजा आहे इथे मित्रांनो. तुम्ही एकदा इथे आलात तर नक्की बोटिंग करून बघा. ऐंशी रुपये तिकीट आहे मित्रांनो.
मित्रांनो, आपण चाललो आहे दर्शनासाठी. खूप मोठी लाईन आहे मित्रांनो आणि खूप गर्दी पण आहे. आत्ताशी पोहोचलो मित्रांनो लाईनीमध्ये. खूप लंबी लाईन आहे.
मित्रांनो, आपले दर्शन होईपर्यंत आपण ओंकारेश्वरबद्दल काही माहिती जाणून घेऊया. नर्मदा आणि कावेरी नद्यांच्या संगमावर स्थित ओंकारेश्वर दोन पवित्र नद्या आणि नर्मदेच्या पाण्याच्या विलिनीकरणामुळे हिंदू धार्मिक प्रतीक ओमचे स्वरूप देण्यात आले आहे. त्याचे नाव ओंकार वरून आले आहे, जे भगवान शिव यांचे नाव आहे. येथे omkareshwar आणि अमरकेश्वर अशी दोन प्राचीन मंदिरे आहेत आणि या व्यतिरिक्त या पवित्र शहरांमध्ये स्थापत्य चमत्कार आणि नैसर्गिक सौंदर्य देखील आहे. मध्य प्रदेशमध्ये स्थित ओंकारेश्वर भारतातील सर्वात पवित्र शहरांपैकी एक आहे व संपूर्ण परिसर डोंगरांनी वेढलेला आहे आणि ते अतिशय सुंदर दृश्य तयार करते. बेटांभोवती प्रदक्षिणा अतिशय धार्मिक मानली जाते. धार्मिक प्रवासाच्या दृष्टिकोनातून ओंकारेश्वर हे ठिकाण खूप चांगले आहे. संपूर्ण भारतातील सर्वात पवित्र मंदिरांपैकी एक ओंकारेश्वर मंदिर हे भारतातील बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. हे मंदिर नर्मदा आणि कावेरी नद्यांच्या मिलनबिंदूवर आहे. या बेट या बेटाचा आकार ओम सारखा आहे. या बेटावर अनेक मंदिरे आहेत. हे मंदिर त्याच्या कोरीव कामासाठी सुद्धा लोकप्रिय आहे. मंदिराच्या तळमजल्यावर असलेले ज्योतिर्लिंग पाण्यात बुडालेले आहे. मंदिर सकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत खुले राहते.
झालं शेवटी दर्शन मित्रांनो. आणि चक्क दोन घंटे मी लाईनीत उभा होतो, दोन घंटे.
तर मित्रांनो, आपण आलो आहे वृंदावन धाम आणि आज आपण अ, वृंदावन धाम येथे थांबणार आहे आणि उद्या सकाळी अ, समजा तरी पाच वाजता आपण उज्जैनसाठी निघणार आहे मित्रांनो. तर आजचा ब्लॉग इथंच अ, संपत आहे. तर.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.